हा व्हिडिओ Polytechnicच्या पोरांसाठी. मागच्या सेमिस्टरला भरपूर जणांचा टेक्निकल सब्जेक्ट बॅक राहिला, रिझल्ट पडलाय बरं, पूर्ण महाराष्ट्राचा अनालिसिस करून सांगत आहे. पडलाय म्हणजे माझ्या क्लासचा पडलाय असं नाहीये. Vector Educationचा रिझल्ट शंभर टक्के आहे. तुम्हाला ज्यांना चेक करायचं करू शकता. मी म्हटलेलं आहे माझे सगळे टॉपर मी तुम्हाला इंट्रोड्यूस करेल, फक्त पुढच्या व्हिडिओचं वेट करा. त्यांचा कुणाचा टेक्निकल विषय बॅक असो, इलेक्ट्रिकलमध्ये म्हणा, कम्प्युटरमध्ये म्हणा, I टीमध्ये म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये म्हणा, बॅकलॉगचं पण कुठला पण सब्जेक्टचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ऑनलाईन बॅच बॅकलॉगच्या सब्जेक्टची टाकलेली आहे, जिची फीस ही ऑफरमध्ये फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ही फीस मी मुद्दाम कमी ठेवलेली आहे कारण मॅक्झिमम मुलांचा बॅकलॉगचा विषय निघाला पाहिजे. ही जी फीस असेल पोरांनो, ह्याची व्हॅलिडिटी फक्त रक्षाबंधनपर्यंत आहे. असं समजा की रक्षाबंधनची मी तुम्हाला ऑफर देत आहे. तुम्हाला कुठला पण बॅकलॉगचा सब्जेक्ट लावायचा असेल बिंदास आपल्या ॲपला जा, काही टेन्शन घ्यायचं नाही. Vector Education Ankush Sir स्टोअरमध्ये जा, तुम्हाला जो काही बॅकलॉग सब्जेक्ट असेल तो तिथं नऊशे नव्याण्णव रुपये जॉईन करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या चॅप्टरचे systematically lectures, I M P क्वेश्चनची list, assignment, study material आणि डिजिटल नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. मी अनालिसिस करून सांगतो, आतापर्यंत जेवढ्या पोरांनी बॅकलॉगचे सब्जेक्ट लावलेत नाईन्टी नाईन पर्सेंट पोरांचे सब्जेक्ट निघालेले आहेत. फक्त आम्ही जेवढं सांगतो ना तेवढं तुम्ही फॉलो करा. सो मला असं वाटतं वेळ वाया घालू नका, ऑफरचा सगळ्यांनी फायदा घ्या आणि बॅकलॉगच्या सब्जेक्टचं टेन्शन घेऊ नका जोपर्यंत मी तुमच्यासमोर आहे. आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना पण फॉरवर्ड करा जे बॅकलॉगचं टेन्शन घेत आहे. मला असं वाटतं बॅक.